नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अठ्ठावीस मार्चला तस्मयचा बर्थडे झाला आणि त्याच्यानंतर तीस तारखेला गुढीपाडवा होता. तर मग अठ्ठावीस तारखेच्या अगोदरच दोन दिवस आम्ही इथे गेलो होतो खरेदी करायला, कारण माझ्या माहेरचे जे माझ्या घरातल्याच सगळ्या येणार होत्या, तर त्यातल्या खरं तर सगळ्यांनाही आल्या. तर मग त्यांच्यासाठी पण साड्या घ्यायच्या होत्या आणि म्हटलं गुढीला पण एक नवीन साडी घेऊ म्हणून मग मी जिथे नेहमी साड्या घेते, म्हणजे बऱ्यापैकी जास्त वेळा मी तिथेच साड्या घेते, बाकी कधीतरी असं दुसरीकडे होतं, पण जास्त वेळा आणि खूप छान रिझनेबल रेट आणि खूप मस्त साड्या लागल्या मला मी जिथं तिथे घेतल्यात तेवढ्या. त्याच्यामुळं मग मोस्टली आम्ही तिथेच साड्या घ्यायला जातो. तर कल्याणच्या इथे कोनगाव म्हणून आहे, तर तिथे खूप छान छान आता नवीन दुकानं झाली आहेत. आता तर अपोजिट साईडला पण भरपूर अशी दुकानं होत आहेत नवीन आणि खूप छान खूप गर्दी पण असते तिथे. लग्नाचे बस्ते वगैरे सुद्धा घेण्यासाठी, लग्नाच्या साड्या घेण्यासाठी पण म्हणजे टोटल जे वेडिंगच्या म्हणजे घागरा, साडी सगळ्या प्रकारचे खूप छान छान तिथे साड्या आता मिळतात. तर कमी दुकानं होती तेव्हापासूनच आम्ही जातो, आता भरपूर अशी दुकानं झाली आहेत तिथं. तर हे बघा, हे जे आता दिसतंय समोर, तर ही पूर्ण लाईन अशी एका पाठोपाठ एक अशी दुकानांची आहे. हे बघा कुलस्वामिनी असं दिसतंय, तर तिथून पूर्ण पुढे शगुन पर्यंत आहे आणि त्याच्याच अपोजिटला भरपूर अशीच दुकानं झालेली आहेत. तर इथे शगुनमध्ये मी साड्या घ्यायला गेलो होतो. खरं तर फर्स्ट टाइमच आम्ही शगुनमध्ये गेलो, त्याच्या अगोदर आम्ही कुलस्वामिनीमध्ये मी भरपूर साड्या घेतलेल्या आहेत. तर म्हटलं चला शगुनमध्ये बघूया, म्हणजे कसं प्रत्येक वेळी वेगळं वेगळं झालं का जरा आपल्याला पण अंदाज येतो का कुठे कसं काय मिळतं, म्हणून मी थोडंसं वेगळं वेगळं ट्राय करत असते. तर आम्ही इथे शगुनमध्ये आलो तर खाली मला काय साडी तेवढी काय पसंत पडली नाही. मग ते बोलले वरती त्यांचं गोडाऊन आहे साड्यांचं, तर दीडशे पासून पाहिजे आपल्याला त्या रेटमध्ये किंवा पाहिजे ती व्हरायटी अशा साड्या आता दिसतंय तुम्हाला समोर बघा, किती वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भरपूर अशा साड्या आहेत. आणि मग त्यांनी अगोदर ह्या काटापदराच्या साड्या दाखवल्या आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये, म्हणजे आपलं जसं बजेट असेल त्या पद्धतीनं साड्या आहेत. तर मग माझं थोडंसं मन होतच नव्हतं काठाच्या साड्या घ्यायला. बेडरूममध्ये व्हॉइस ओव्हर देण्यासाठी बसली होती, तर तस्मयाला दरवाजा वाजवत आणि रडत होता तो, म्हणून मग दरवाजा उघडला आणि आता त्याला माईक पाहिजे, तर नशीब आता दोन माईक आहेत, तर एक आता त्याला दिलाय. तर हे असं असतं, कधी पण असं काय करायला घेतलं का पाच मिनिटं असं त्याला सोडून राहता येत नाही. तर ठीक आहे, आता बाळ घरात आहे म्हटल्यानंतर चालणारच. तर बघा इथे समोर अशा दादानी काठापदराच्या छान अशा साड्या दाखवल्या होत्या मला. ही म्हणजे यांना पण ही साडी खूप आवडली होती आणि यांचं म्हणणं होतं का काठापदराच्याच साड्या घे म्हणून, पण मग मला माहित होतं का आमच्या म्हणजे गावच्या बायकांना काठाच्या साड्या थोड्याशा नाही घालायला आवडत वगैरे, त्यांना अशा छापीलमध्ये असतात त्या टाईपमध्ये साड्या घ्यायच्या असतात. थांब ना बाळा, मला मला लागणार आहे ते, तुला हे घे हे घे.
घे तुला, हे घे. तर त्यातला एकच तो कलर छान होता. आणि तस्मैचा बघा त्या साड्यांच्याच ढिगावरती तो बसायचा आणि ते दादा पण मस्त छान असे त्याच्यासोबत खेळत होते. मग मी साड्या बघत होती, पण नंतर माझं काय होतच नव्हतं साड्या काठापदराच्या घेणं, तर मग मी नाही घेतल्या. मग नंतर तिथंच बाजूला त्यांचं दुसरं शॉप आहे जिथे छापेल किंवा डिझायनर साड्या मिळतात, तर तिथे मग मी घेतल्या साड्या, त्या तुम्हाला मी पुढे दाखवते. आणि नंतर मग आम्ही आलो आणि बाजूलाच दुसरं दुकान होतं, तर आम्ही तिथेच असं वन पीस वगैरे होते तर बघायला गेलो. मला काय तिथं ते नाही आवडले, म्हणजे दोन दिवसावर बर्थडे आला होता तरी पण माझा ड्रेस कुठेतरी अजून हेच चाललेलं असं झालेलं माझं. मग नंतर तिथे बस्त्याचे छान टॉवेल वगैरे भरपूर असं होतं, तर मग आम्ही टॉवेल वगैरे पण घेतलं. आणि नंतर तिथे बाजूला छान असं भरपूर मोठं असं बघा आहे खाण्यासाठी, तर आम्ही तिथे गेलो, मस्त मसाला डोसा वगैरे घेतला, पाणीपुरी खाल्ली. आणि नेहमीप्रमाणे मी तस्मैसाठी सगळं बांधून खायला घेतलं होतं, म्हणजे त्याच्यासाठी दूध, दुधाची बाटली, पाण्याची बाटली, एक खायचा डब्बा, म्हणजे बाहेरचं मी त्याला कधी देत नाही, सगळं घरून मी नेत असते. मग छान असा आम्ही तिथे पाणीपुरी आणि मसाला डोसा खाल्ला. आणि नंतर मग आम्ही निघालो घरी यायला. तर मग ट्रॅफिक लागलं तर थोडासा उशीर होतो, नाहीतर मग ट्रॅफिक नसलं तर मग बऱ्यापैकी लवकर आम्ही येतो. तर आणि तस्मैला बघा समोर असं सीटवरती उभं राहायचं असतं आणि बघायचं असतं, मागच्या सीटवर बसला तरी त्याला पुढे यायचं असतं, असं करतो तो आता. अशी मस्ती नेहमीच असते तस्मैची चालू, गाडीत पण आणि घरी पण. तर इथे तिथे हात लावत असतो तो, आणि यांना ते अजिबात आवडत नाही, त्यांना गाडीच्या बाबतीत ते खूप असे स्ट्रिक्ट आहेत. तर बघा तिथं आता वरती चढायला बघतोय तो. तर असं आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर पण मग म्हटलं चेंज करायच्या अगोदर आहे थोडंसं वस्तू आणलेल्या आहेत तर त्या फक्त एक व्हिडिओ तरी करून घ्यावा, नंतर अजिबात होत नाही माझ्याच्यानं काही शूट करणं वगैरे असं, कारण बाकीची भरपूर कामं असतात आणि तस्मैचंच मध्येच सारखं काही ना काही असतं. मी तर नेहमी सांगत असते कारण आहेच परिस्थिती तशी, तर म्हटलं फक्त दाखवू दे. हो हो ठीक आहे ठीक आहे, घे तुला तुला घे तुला घे. तर मग ही साडी मी गुढीसाठी आणली होती, ही मला एक हजारला पडली. तर बघा किती छान एकदम रिझनेबल रेटमध्ये छान अशी साडी मिळाली. त्या दादांनीच काढून दिली, म्हटले ताई तुम्हाला हे घ्या, तुम्हाला घरी गुढीसाठी पाहिजे तर. मग मग मी काय येता निघता निघताच बघत होती, त्याच्यामुळे मी काय जास्त बघत बसली नाही, त्यांनी दिली तीच मी घेतली. आणि बाकीच्या पण त्या साड्या ज्या मी घेतल्या तर पाच ते तर बोलत होते अजून घे, म्हणजे एक्स्ट्रा आल्या चालतील, तर म्हटलं ठीक आहे, घरी पण माझ्याकडे होत्या बऱ्यापैकी चांगल्या साड्या अशा, जर कमी जास्त झाल्या तर म्हटलं एकदम जास्त आणून ठेवायला नको, म्हणून मग म्हटलं लागली एखादी दुसरी जास्त तर मग आहे माझ्याकडे घरी, तर मी त्याच देईल करून, असं झालं होतं. मग मी पाच त्या एक्स्ट्रा साड्या घेतल्या होत्या, कारण तुम्ही बघत असाल माझ्या आमची नेहमी म्हणजे शॉपिंग काही ना काही अशी चालूच असते. त्याच्यामुळं मग म्हटलं नको जास्त घ्यायला, नाहीतर ते बोलत होते मग लागत असतील तर अजून घे म्हणून. आणि किती छान कलर बघा, मस्त असे कलर मिळाले आणि कपडा तर इतका छान. तर यांचं थोडंसं मन हे झालं, कारण त्यांचं म्हणणं होतं का काठाच्याच साड्या घे म्हणून. त्यांना म्हणजे इव्हन मला जरी घ्यायची असली तरी त्यांचं म्हणणं असतं का काठापदराचीच साडी तू घालती छानच वाटते म्हणून असं. त्याच्यामुळे माझ्याकडे भरपूर ज्या अशा काठापदराच्याच साड्या आहेत. तर म्हटलं नको, बारशाला काठापदराच्याच साड्या सगळ्यांना दिल्या होत्या आणि त्यांना कसं गावच्या बायकांना थोड्याशा अशा टाईपमध्ये साड्या आवडतात, म्हणून मग मी यावेळेस त्यांचं काही ऐकलंच नाही. आणि खूप छान सूत असं मस्त मला साडेसहाशेलाच साड्या मिळून गेल्या या. तर मग या पाच साड्या घेतल्या आणि कलर पण बघा किती छान आहे. तर अशी झाली आमची शॉपिंग. बाय.